नमस्कार मंडळी, बाजारात छोट्या छोट्या शिमला मिरची दिसल्या की माझी ठरलेली रेसिपी भरलेली शिमला मिरची. बरं इतक्या पटकन होते ना आणि चवीला सुद्धा खरंच खूप छान लागते बरं का. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी छोट्या छोट्या एक पाव शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छोट्या, नाजूक आणि पातळ आहेत, त्यामुळे लगेच शिजतात. आता यातला देठाकडचा भाग आपण कापून घेणार आहोत. आता सुरीच्या मदतीने म्हणजे टोकाने वरचा जो देठाकडचा भाग आहे तो अलगदपणे आपण कापून काढायचा आहे, म्हणजे आपल्याला मसाला छान असा आतमध्ये भरता येतो. अशा पद्धतीने देठाकडचा भाग काढल्यानंतर आतमध्ये बिया असतील त्यासुद्धा आपण काढून घेऊयात. हे बघा, सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या शिमला मिरचीचे देठ आणि बियांचा भाग मी काढून घेतलेला आहे आणि मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मसाला बनवण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, कढईमध्ये तेलामध्ये 2 चमचे बेसन घालायचं आहे. 2 मोठे चमचे बेसन इथे मी वापरलेले आहे आणि छान खमंग सुवास येईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान भाजलं ना की जे आपण मसाला भरतो शिमला मिरचीमध्ये तो खायलासुद्धा खूप छान असा लागतो. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनटं बेसन तेलावर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण बेसन आहे ते छान असं भाजून घेणार आहोत. आणि जर सकाळी गडबड असेल किंवा घाई असेल तर रात्रीच तुम्ही बेसन भाजून ठेवलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की आदल्या दिवशी आपण कसा मसाला बनवून ठेवू शकतो. त्यामुळे सकाळी पटकन मसाला भरला की शिमला मिरची तयार. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी बेसन छान असं भाजून झालेलं आहे, रंग मस्तपैकी बदललेला आहे बेसनचा आणि सुवास खमंग असा पसरलेला आहे घरभर. तर आता हे बेसन आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बेसन काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडीशी हळद, धने पावडर, स्वादानुसार आपण लाल तिखट घालूयात. जसं तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे. तिखट थोडंसं जास्त लागतं कारण आपण इथे बेसन घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि रंगासाठी थोडीशी काश्मीरी लाल तिखट घालूया. आता हा मसाला छान असा मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्हाला रात्रीच मसाला बनवून ठेवायचा असेल तर सर्व साहित्य घालायचं, फक्त कांदा घालायचा नाही. आणि असा मसाला बनवून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये बनवून ठेवायचा आणि हवं तेव्हा म्हणजे समजा दुसऱ्या दिवशी तुम्हाला शिमला मिरची भरलेली करायची असेल तर पटकन कांदा कापायचा, तो मिक्स करायचा आणि शिमला मिरची भरायची. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी मसाला छान असा बनवून झाला. थोडासा चाखून बघायचा आणि अशा प्रकारे शिमला मिरचीमध्ये दाबून भरायचा. म्हणजे काय होतं की आपण जेव्हा शिमला मिरची शिजण्यासाठी ठेवतो कढईमध्ये तेव्हा तो मसाला बाहेर येत नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकता, बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की आम्ही शिमला मिरची भरल्यानंतर मसाला लगेचच बाहेर येतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर दाबून भरलात ना तर मसाला अजिबात बाहेर येणार नाही. आणखीन एक मिरची तुम्हाला दाखवते, ही बघा. त्यामुळे जर तुम्हाला भरलेली शिमला मिरची करायची असेल ना तर शक्यतो छोट्या छोट्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे पटकन शिजतात आणि छान अशा भरल्या जातात. आता सगळ्या मिरच्या मी अशाच प्रकारे भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, छान अशी मिरची भरून झाली की नाही. आता संपूर्ण मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आता परत कढई ठेवायची आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं गेलं पाहिजे. हे बघा, छान जिरं फुललं आहे. आता त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला शिमला मिरची ठेवायची आहे. एकतर आपण शिमला मिरचीमध्ये जो मसाला भरलेला आहे तो दाबून भरलेला आहे, तरीसुद्धा अशा प्रकारे ज्या शिमला मिरच्या आहेत त्या वरच्या साईडला तोंड करून ठेवायच्या आहेत आणि आपल्याला एक हलकीशी वाफ आणायची आहे, म्हणजे तो शिमला मिरचीमध्ये जो मसाला भरलेला आहे तो घट्ट असा त्या मिरचीला चिपकला जातो आणि अजिबात बाहेर येत नाही. तर अशा प्रकारे शिमला मिरची ठेवायची आहे. जो मसाला आहे तो सुद्धा आपण छान असा पसरवून घेऊयात आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे. आपल्याला ही शिमला मिरची अगदी वाफेवर शिजवायची आहे, पण खाली लागू नये म्हणून थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि वर झाकणावर पाणी ठेवून 4 ते 5 मिनटं छान अशी वाफ आणायची आहे. 4 ते 5 मिनटं झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. खालच्या साईडने आपली शिमला मिरची अर्धवट शिजलेली आहे. आता ह्या शिमला मिरची आहेत ह्या आपण उपड्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही साईडसुद्धा छान अशी शिजली जाईल. हे बघा, तुम्ही बघू शकता मसाला अजिबात बाहेर पडत नाही. ही ट्रिक जर तुम्ही वापरलीत ना, हे बघा, सगळ्या शिमला मिरची मी अशा उलट्या करून घेते, म्हणजे दोन्ही साईडनी छान अशा शिजल्या जातील. हे बघा, तुम्ही बघू शकता एका साईडनी वाफ आल्यामुळे मसाला छान असा शिजलेला आहे. आता दुसरी साईडनी पण मसाला छान शिजवून घेऊया. आता पुन्हा झाकण ठेवायचं आहे, पुन्हा 4 ते 5 मिनटं वाफ आणायची आहे बारीक गॅसवर, म्हणजे शिमला मिरची खाली लागणार नाही. आता हे बघा, पुन्हा 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी आपली शिमला मिरची शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि मसालासुद्धा छान तयार झालेला आहे. टिफिनसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. तुम्ही जर तुमच्या मिस्टरांना किंवा घरच्या कुणालाही अशी शिमला मिरची टिफिनला दिली तर पुन्हा तुम्हाला ते नक्की सांगतील की नेक्स्ट टाईम नक्की दे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त आपली शिमला मिरची छान अशी शिजलेली आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला छानच. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा, सगळ्या शिमला मिरची छान अशा मी दाबून दाखवते, मस्तपैकी शिजलेल्या आहेत. आणि एकतर त्या छोट्या असतात, पातळ असतात, त्यामुळे लगेच शिजतात. हे बघा, मस्तपैकी आपली पटकन होणारी भरलेली शिमला मिरची तयार झालेली आहे. माझ्या अशा शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ मी शेअर करत असते. माझी सांगण्याची पद्धत किंवा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा जर शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.